शेतकरी मित्रांनो नमस्ते. श्री गणेश ॲग्री फार्ममध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण पाहत आहात निसर्गाची अद्भुत किमिया. आपण या कीटकाला पाहू शकता. प्रथम पाहिल्यानंतर आपल्याला असा भास होईल की हा आंब्याचं पान स्वतः पडलेलं आहे का असं जाणवतं, पण हे आंब्याचं पान नसून हा असा निसर्गाचा अद्भुत असा देखावा आपण या कीटकाच्या स्वरूपात आपण पाहू शकतो. आपण बघितलं की हा किती निसर्गाने देखणा आणि सुंदर असा हा नजारा आपल्याला दिलेला आहे. बघा आता याला पण हात लावल्यानंतर देखील किती सुंदर असा हा कीटक आपल्याला दिसतो.